नमस्कार, आज आपण शेवयांची खीर बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी आणि अगदी झटपट तयार होते. तर आज आपण इथे शेवयांची खीर बनवणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण 2 चमचे तूप गरम करून घेणार आहोत. तर इथे मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. साजूक तुपावर आपण आता शेव छान स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर ही भाजलेली शेव आहे तरी पण आपण 1-2 मिनिटासाठी स्लो गॅसवर छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे शेव छान मोकळी होते. तर इथे शेव छान परतवून झालेली आहे. आता इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर अगदी अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला छान शेव गरम आहे तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि शेव छान भाजली गेली आहे. तर आता इथे गॅस बंद करायचा आहे. एका पातेल्यामध्ये आपण 2 वाटी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाला छान उकळी येईपर्यंत दूध छान गरम करून घेणार आहोत. तर इथे दुधाला उकळी आलेली आहे, पाहू शकता. दुधाला उकळी आल्यानंतर जी भाजून घेतलेली शेव आहे ती आपण आता दुधामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजलेली शेव आपण दुधामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आपण आता शेव छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी स्लो गॅसवर आपल्याला शेव छान 2 मिनिटासाठी अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे, म्हणजे शेवेचा पूर्णपणे कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर अगदी 2 मिनिटासाठी अशा पद्धतीने आपण स्लो गॅसवर छान शेव शिजवून घेणार आहोत. तर इथे स्लो गॅसवर आपण 2 मिनिटं छान शेवयांची खीर छान शिजवून झालेली आहे. आता छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला खीर कितपत घट्ट हवी आहे तेवढी तुम्ही इथे ठेवू शकता किंवा मग तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण दूध वापरलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही दुधाचा अंदाज घेऊन दुधाचं प्रमाण वाढवू शकता. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते ही खीर. तर इथे एक उकळी आल्यानंतर आपण इथे चवीनुसार साखरेचा वापर करणार आहोत. तर इथे मी 3 चमचे मोठे साखरेचा वापर केलेला आहे. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर आता साखर छान आपण विरघळून घेणार आहोत आणि खिरीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे साधारण मी घट्ट अशी ही खीर तयार करत आहे. तुम्हाला जर इथे पातळ हवी असेल तर तुम्ही इथे दुधाचं प्रमाण वाढवू शकता. आता खिरीला छान एक स्वाद येण्यासाठी आपण इथे वेलची पावडरचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्ही वेलची पावडरचा वापर करू शकता किंवा मग तुम्हाला केशर आवडत असेल तर तुम्ही केशरचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपण वेलची टाकल्यानंतर छान खीर ढवळून घ्यायची आहे. तर शेवयांची खीर नेहमी भाजून करायची, म्हणजे खूप छान खमंग अशी ही शेवेची खीर तयार होते. तर इथे आपली ही खीर छान तयार झालेली आहे.
तर इथे खीर छान तयार झालेली आहे. वरून आवडत असल्यास थोडा ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपली ही शेवयांची खीर छान तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते, नक्की रेसिपी करून बघा. तर आता तयार झालेली खीर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते, नक्की रेसिपी करून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आपण शेवयांची खीर सजवण्यासाठी ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला आहे आणि केशरचा वापर केलेला आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.